नराधम शिक्षकाला भर चौकात फाशी द्या, शिवसेनेची मागणी. शिवसेना सांगली जिल्हा महिला जिल्हाध्यक्षा आशा पोतदार आक्रमक. शिवसेना उबाठा गट आज निवेदन देणार. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील शाळेत लहान मुलींशी झालेले गैरवर्तन पूर्णपणे चुकीचे आहे व दुर्दैवी आहे. ज्या शिक्षकांवर विश्वास ठेवला जातो, त्यांना गुरु मानले जाते, तो शिक्षक जर विद्यार्थ्यांशी नराधमासारखा वागत असेल तर त्यांना भर चौकात फाशी द्या, अशी मागणी शिवसेनेच्या सांगली जिल्ह्याच्या महिला जिल्हाध्यक्षा आशा पोद्दार यांनी केली आहे. जिल्हाध्यक्षा आशा पोद्दार यांनी पोलीस ठाण्यात पोलीस अधिकाऱ्यांशी संवाद साधला व कडक कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गट शिक्षणाधिकारी गोफणे आले असता त्यांना चांगलेच धारेवर धरून तत्काळ नराधम शिक्षकावर कडक कारवाई करावी व त्या शिक्षकावर कारवाई करण्यासाठी विलंब का केला, असा खडा सवाल शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी गोपने यांना विचारले असता गोपने यांनी त्या ठिकाणाहून निघून जाऊन तोंड लपविले. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख मारुती पवार, वाहतूक सेनेचे सांगली जिल्हाध्यक्ष सागर शेजाळ, राजेंद्र घाटगे, माया हरगे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
जय महाराष्ट्र. मी आशा पोद्दार, जिल्हा संघटिका. देशिंग या छोट्याशा खेडेगावात एका शाळेत अत्याचार होतोय विद्यार्थिनींच्यावर, त्याचा आम्ही शिवसेनेतर्फे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतोय. हे निंदनीय काम आहे आणि याचा जो कोणी अपराधी आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे. जय.